शालेय पोषण आहार कर्मचारी एकजुटीचा! शालेय पोषण आहार कर्मचारी एकजुटीचा!
मी अहिल्यानगर जनशक्ती शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड गणेश जाधव. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने इथे शालेय पोषण आहार कर्मचारी आझाद मैदानावर आलेले आहेत. साधारणतः एक 6 ते 8 महिन्यापूर्वी या मैदानावर 5 जुलै 2024 रोजी एक मोर्चा काढण्यात आला होता. त्या मोर्चाच्या अनुषंगाने मंत्रिमंडळाची एक बैठक झाली 5 सप्टेंबर 2024 रोजी. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 1000 रुपये पगारवाढीची घोषणा करण्यात आली होती. ती घोषणा होऊन आज साधारणतः 8 महिने पूर्ण झाले, मात्र ती पगारवाढ काय कर्मचाऱ्याच्या पदरात पडली नाही. आता महाराष्ट्र राज्यात एकूण 2,38,000 म्हणजे साधारणतः 2.5 लाख शालेय पोषण आहार कर्मचारी भात शिजवण्याचं काम करतात. अतिशय तुटपुंज मानधन आहे. 2,500 रुपये म्हणजे अवघ 83 रुपये रोजाप्रमाणे या ठिकाणी कर्मचाऱ्याला मानधन दिलं जातं. वारंवार शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेने धरणे आंदोलन, मोर्चे केले, मात्र या सरकारला या गोरगरीब जनतेची हाक काय ऐकू आली नाही. 2,500 रुपये मानधनात शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे जीवनमान उंचावल असं आम्हाला काय वाटत नाही आणि कोणी अक्षरशः काम करण्यास तयार नाही, इतक्या कमी मानधनात काम करण्यास तयार नाही. आम्ही जे ग्रामीण भागातील शासकीय शाळा आहे आणि त्या शाळेत शिकणारे विद्यार्थी यांचं उदरभरण म्हणा किंवा त्यांना कुपोषण मुक्त करण्याचं एक मोठी जबाबदारी या शालेय पोषण आहार कर्मचारी सरकारला या गोष्टीची जाण असली पाहिजे का या आहार कर्मचाऱ्यांचं राहणीमान कसं उंचावेल, त्यांच्या दैनंदिन गरजा कशा पूर्ण होतील, या अनुषंगाने सरकारने विचार करून किमान त्यांना सरकारचं एक धोरण आहे किमान वेतन कायदा, त्या किमान वेतन कायद्याप्रमाणे 18,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, विमा संरक्षण मिळालं पाहिजे. कारण राज्यातील बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडतायत का शाळेतील ज्या शालेय पोषण आहाराच्या वस्तू आहे, जसं की गॅस असेल, शेगडी असेल, तेथील भांडे असतील, अतिशय दयनीय अवस्था आहे त्या वस्तूंची. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी गॅसच्या स्फोट सारखे प्रकार घडले. अक्षरशः 1 रुपयाची मदत त्या आहार कर्मचाऱ्याला मिळाली नाही. त्या अनुषंगाने त्या आहार कर्मचाऱ्याला विमा संरक्षण एक मिळणं गरजेचं आहे आणि वारंवार आहार कर्मचाऱ्यांना करार करणं शक्य नाहीये. 10 महिन्याची करार पद्धती असल्यामुळं बऱ्याच कर्मचाऱ्यांना तो करार करणं शक्य होत नाही. गावचं राजकारण बदलतं आणि तिथला आहार कर्मचारी बदलतो. दुसरी गोष्ट आहे, त्यांना वैद्यकीय सर्टिफिकेट मागितलं जातं. एखादा कर्मचारी किती तो निरोगी असला तरी त्याला वारंवार दर 6 महिन्याला वैद्यकीय सर्टिफिकेट, ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे किंवा जाणीवपूर्वक आहार कर्मचाऱ्याला इतक्या कमी पगारात त्रासदायक गोष्टी त्याच्याकडून त्रासदायक गोष्टींचा पाठपुरावा करावा लागतोय त्यांना. या गोष्टीचा सरकारने विचार करावा आणि आमच्या अडीअडचणी समस्या समजून घ्याव्यात आणि आमचं किमान जीवनमान उंचवेल, आमच्या गरजा पूर्ण होतील असे मानधन आम्हाला मिळावे, एवढे मी सरकारचरणी प्रार्थना करतो.
आम्हाला एकच नेते मंडळींना सांगायचं आहे, जसं तुम्ही इलेक्शनच्या वेळी आमच्याकडे येता तसं तसं आम्हीही एक कामगार आहोत हे तुम्ही आम्ही बघा. ज्यावेळी तुम्ही मतदान करायला मागता, मत मागता, तेव्हा आम्ही मतदान करतो तुम्हाला. तसं आम्ही तुम्हाला मागतोय, तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. तुम्ही आश्वासन द्यायचं बंद करा. मला सरकारला एकच सांगायचंय की हे आश्वासन बंद करा. खरं जे गरजू आहे, ग्रामीण भागात तळागाळात काम करणार हे केडर आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 83 रुपये काहीही भागत नाही. रोजगार करणारी महिला सुद्धा आज 300 रुपये दिवसाला मिळवते, पण ह्या माझ्या महिला सकाळी 9ला जातात आणि 3 वाजेपर्यंत अनेक भीतीचं वातावरण असते. महत्वाचा मुद्दा, माझ्याकडून काय चूक होते का, जबाबदारीचं काम आहे. दुसरा मुद्दा, दबाव असतो, एकतर शिक्षणाधिकाऱ्यांचा दबाव, गावच्या लोकांचा दबाव, मुख्याध्यापकांचा दबाव, या सगळ्याच्या ह्याच्यावर आम्ही काम करतो. सरकारनं एवढा विचार करावा, इतर केडरांना तुम्ही ज्या पद्धतीने देता, आम्ही फुल मागत नाही तुम्हाला, कमीत कमी आमच्या अपेक्षेप्रमाणे 18,000 तर तुम्ही आम्हाला द्या. दुसरा मुद्दा, तुम्ही आता जिल्हा परिषदला अंगणवाडी जोडताय, हा मुद्दा आहे. मग त्या जागी आम्ही स्वच्छता करतो, परसबागेची स्वच्छता आमच्याकडून करून घेतली जाते, वर्ग आमच्याकडून लोटले जातात. जेव्हा शाळा भरते, बंद होऊन शाळा भरते, तेव्हा एवढा धुरा, एवढा कचरा हे कर्मचारी लोक करतात, शिक्षक करत नाहीत, मुख्याध्यापक करत नाहीत ना विद्यार्थी करतात. चुकून चुकून जर एखादा विद्यार्थी तिथं आला तर पालक ओरडायला सुरुवात करतात की माझा विद्यार्थी तिथं गेलाय. मग सगळी जबाबदारी कर्मचाऱ्यावर आणि मानधनाच्या मात्र बाबतीत आम्ही माग. तुम्ही आम्हाला शिपाईचा दर्जा द्या, चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा. जसं अंगणवाडी आणि मराठी शाळा तुम्ही एकत्र जोडली तसं आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा आणि ते वेतन आम्हाला द्यावं.
आता इथे उपस्थित सगळे जे महिला मंडळ आहे हे कोणत्या पद्धतीची कामं करतात? इथे तुम्ही पोषण आहार कामगार इथे लिहिलेले आहे, म्हणजे जे अन्न पुरवठा म्हणजे मुलांना अन्न बनवून देणारे आहे.
जिल्हा परिषद शाळा पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी, पाचवी ते आठवी इथपर्यंत जे वर्ग आहेत त्या वर्गातील प्रत्येक मुलाला जो शासनाचा निकष आहे त्या पद्धतीनं रोजचा 100 ग्रॅम तांदूळ आणि जो पूरक आहार दिला जातो त्या सर्व मिळून शासनाच्या निकषानुसार तो बनवला जातो. तो स्वच्छ करणे, नीटनेटका करणे, त्याचं पाणी भरणे, व्यवस्थित शिजलाय का नाही बघणे आणि तो पहिल्यांदा स्वतः खाणे आणि नंतर मुलांना घालणे हे काम त्या महिला करत असतात. त्याच्याबरोबरच ते ताट धुणे, तिथली स्वच्छता करणे, जेवल्यानंतर मुलं जी स्वच्छता आहेत ती ताट धुणे आणि स्वच्छता करणे हेही काम त्या महिलेवर असतंय.
सफाई कामगारांचं सुद्धा काम तुमच्याकडून करून
बरोबर, सफाई कामगार आणि एन के नुसता तेच नाही मॅडम, टॉयलेट सुद्धा धुवायला लावलेत, टॉयलेट सुद्धा आम्हाला धुवायला लावलेत, म्हणजे एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे.
हा, ते राहिलं.
आणि तेही
ते बी 11 महिन्याचा करार करा.
मग तुमची नक्की आता काय मागणी आहे महिलांच्या बाजूने? तुम्ही काय म्हणजे काय सांगू इच्छिता सरकारला? काय तुम्हाला काय हवंय त्यांच्याकडून?
कायम करावं,
आम्हाला कायम करावं.
12 महिन्याचा पगार द्यावा.
10 महिन्याच्या ऐवजी 12 महिन्याचा जो करार आहे तो करार पद्धती मुळात रद्द करावी. कारण करार करायचं म्हटलं की मुख्याध्यापकाचा परत एकदा दबाव, व्यवस्थापन समितीचा दबाव. व्यवस्थापन समिती काय करते, व्यवस्थापन समिती काय करते की तुझ्या काखेतला असला माणूस तर त्याला घ्यायचा, जो पहिला कर्मचारी त्याला सोडून द्यायचा. गाडी बदलली की दुसरा त्यांचा माणूस आला त्याला घ्या आणि जो पहिला माणूस आहे त्याला काढून टाका. म्हणून करार पद्धती आमची मूळ बंद झाली पाहिजे.
सुरुवात मॅडम शाळेत गेलं की साफसफाई करायची अगोदर, नंतर मग हातपाय स्वच्छ करायचे, नंतर पाणी भरायचं, मग माल घ्यायचा, माल स्वच्छता करायची. आणि दर शनिवारी बिस्किट असते मुलांना पूरक आहार म्हणून, आणि माळव पण असते, बटाटे, टमाटे, कढीपत्ता.
अडचणी
हा.
कामाच्या आणि वेळेच्या नुसार तुम्हाला तितकं मानधन मिळतं का?
नाही नाही, तरी आम्हाला आहे का नाही नाही, आधी सुकी भाजी करायची, त्यांना सुक्क द्यायची मटकी नाही तर काही तळून, ते झाल्याच्या नंतर खीर करा, सगळं पदार्थ करा, पण पगारला पुढे वाढ आहे. 2500 मध्येच करायचं सगळं.
अंडे आणि खीर केलेले पैसे आणि पण आलेले नाही तर आणि सगळं काम करायचं आणि 4 वाजेपर्यंत बसा म्हणतात, कुलप लावा आणि मग जावा.
सगळं द्या त्यांना.
आम्ही जर म्हणलं आम्ही नाव कुलप लावणार आहे, वेळ नाही बसणार, मग तुम्हाला काढलं आम्ही काढून टाकू.
आम्ही 10 वाजता शाळेत जातो आणि 10 वाजतापासून तर 3:30-4 वाजेपर्यंत राहतो आणि जे आम्हाला मानधन मिळतं 2500 रुपये, ते तुटपुंज आहे. त्यामध्ये आमचं काहीच होत नाही. आणि आमची मागणी आहे की जो 10 महिन्याचा GR आहे त्यांचा, तो त्यांनी रद्द करावा आणि 12 महिन्याचं आम्हाला मानधन द्यावं आणि आम्हाला जो शिपाईचा दर्जा आहे तो आम्हाला द्यावा. कारण पट कमी झाला की आमच्या महिला कमी होतात आणि पट कमी जरी झाला तरी आमच्या महिला कमी होऊ नये, आम्हाला कामावर कायम करावं अशी आमची शासनाला विनंती आहे.
शिक्षण मंत्री महोदय यांना माझा अशी विनंती आहे की त्यांनी जे जुलै महिन्यात वाढवलेले जे मानधन आहे 1000 रुपये, त्याचा जोपर्यंत आम्हाला मोबाईलवर मेसेज येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, अशी मी विनंती करते सगळ्या महिलांना. व आम्हाला याच्यानंतर जे वाढीव मानधन आहे केरळ राज्याप्रमाणे 18,000 ते मिळालंच पाहिजे, नाहीतर आम्ही इथून जाणार नाही.